Rolling.
And action.
Oh wow.
Sir वर बघताय, आला सर, कोणीतरी पावले दिसली. नागेश्वर सर, सर थोडा राईट बॅलन्स अजून.
सापडला सापडला उंदीर शेवटी सापडला. हा? कुठल्या गटारीत लपला होता तू?
सोड मला, जाऊ दे.
अरे येड्या, तुळजापुरात लपून बसणार आणि नागेश्वर घोरपडेला समजणार नाही. येडा वाटला का काय नागेश्वर?
नाही सर, सर त्याला अजिबात सोडून सोडून त्याला.
हा? शेवटी पकड याला. नुसते पायच नाही फुटले, तोंड पण फुटलं याच. फुटले ना? सांग ती पोरगी कुठे आहे, सांग कुठे आहे वारंट? बोल.
त्रास हवे.
काय झालं याला? ए अरे उठ. ए यार, त्या पोरीचं नाव.